गेवराई तालुक्यातील मादळमोही येथील शेतकऱ्यांच्या शेतात जाण्यासाठीचा पानंद रस्ता गावातीलच काही लोकांनी अडवला असून तो रस्ता तात्काळ मोकळा करून द्यावा या मागणीसाठी शेतकऱ्यांनी गेवराई तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं आहे. अनेक वेळा मागणी करून देखील रस्ता मोकळा करून देण्यात आलेला नाही, तर न्यायालयीन प्रक्रिया सुरू असल्याचं कारण पुढे करत तहसीलदार या प्रश्नाकडे लक्ष देत नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. सध्या शेतामध्ये कापूस, सोयाबीनसह फळबागांची देखील लागवड शेतकऱ्यांनी केलेली आहे. त्यामुळे मशागत करण्यासाठी शेतात कसं जायचं असा सवाल शेतकऱ्यांनी प्रशासनाला विचारला असून तात्काळ रस्ता मोकळा करून न दिल्यास आत्मदहनाचा इशारा दिला आहे.
नगर रस्ते आमचा हक्काचा, तहसीलदार साहेब मोकळा करा, मोकळा करा. आदरणीय तहसीलदार साहेबांना आम्ही भेटलो. तहसीलदार साहेबांना भेटल्यानंतर तहसीलदार साहेब उडाउडीचं उत्तर देऊन आम्हाला पळवण्याचा इथून प्रयत्न करत आहेत. ते आम्हाला म्हणत आहेत की बाबा हे आठ दिवस द्या, पंधरा दिवस द्या, कुठं पंचनामाच करू, नाही तर तुम्हाला मी जर जमत नसेल तर आम्हाला तुम्ही दुसरीकडे तपास वर्ग करा, असं म्हणून ते आम्हाला इथून हाकलून देण्याचा प्रयत्न करत आहेत. तर आमच्या सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे की तुम्ही जे आहे, आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाच्या वतीने आम्ही इथे कुठे निदर्शन करायला आलेलो नाही, कुठल्या कुठल्याही गोष्टीचा कोणाच्या विरुद्ध करायला आलेलो नाही. आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी, आमच्या शेतकऱ्यांसाठी आणि शेतकऱ्यांच्या रस्त्यासाठी इथं आलेलो आहोत आणि उपस्थित राहिलेलो आहेत. माझं हेच म्हणणं आहे की तहसीलदार साहेब तुम्ही न्याय करा, तुम्ही आमच्यासोबत आज तिथं चला, तुम्ही जाय मोक्यावर जाऊन ते रस्ता प्रत्यक्षात बघा, तुमचं भूमी अभिलेखचे काही अधिकारी असतील त्यांना सोबत घ्या, तुम्ही त्यांच्याकडून नकाशे काढा, त्या नकाशाप्रमाणे जे काही सत्य असेल त्या सत्यतेप्रमाणेच आम्हाला द्या. आम्हाला कुठलंही कोणाचेही, आम्ही शेतकरी लोक आहेत, आम्ही काही लुबाडणारी गँग नाही, आमची काही लुबाडणारी टोळी नाही.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.